Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि माझं सगळं आवरलं आहे. स्वयंपाक तर नाही केला आहे मी आज, कारण यांना नाश्ता करायचा आहे आणि दुपारून त्यांना त्यांच्या मित्राच्या लग्नाला पण जायचं आहे. मग काय आज आम्ही दोघंच आहे, दादा आणि स्वप्नील दादा पण लग्नाला चालले, कारण दिदींच्या बहिणीचं लग्न आहे आज, तर ते पण तिकडं चालले. त्याच्यामुळं आम्ही फक्त नाश्ताच करणार आहे. आणि गावात मला चपात्या द्यायच्या आहे, कारण आज जनार्दन स्वामींची जयंती आहे. आज का उद्या मला माहीत नाही, पण आमच्या गावातून तिथं चपात्या जात राहत्या, म्हणजे तिथं प्रसाद असतो वाटतं, काहीतरी जेवण वगैरे राहत असेल. तर आमच्या गावातून टेम्पो जातो चपात्या घेऊन. तर प्रत्येक घरातून काही जे आपल्याला द्यायचे तेवढ्या चपात्या द्यायच्या आहे. तर मला फक्त त्या चपात्या बनवायच्या आहे, बाकी आज दुसरा तर काही स्वयंपाक नाही आहे, फक्त नाश्ता बनवायचा आहे. सो चलो आता त्या चपात्या बनवून घेते आणि सुनील घेऊन जातील त्या चपात्या. टाकी भरली, जाऊ दे, थोडंसं झाडांना पाणी पण जाईल, थोडी भरून देते आणि मग कॉक बंद करते. तसं तर हे काम त्यांना सांगितलंय, पण आता टाकी भरलेली पण त्यांना कळणार नाही, त्याच्यामुळं मीच बंद करते. जर आत्ता मी इथं कपडे धुत असते ना, तर इथं मी पूर्ण ओली झाली असते आणि मी येणारच होते कपडे धुवायला इथं. जर आले असते ना डायरेक्ट आंघोळच झाली असती. हे बघा, 2 मिनिटात पाणी पाणी होऊन गेलं, इकडचे पण झाडं भरून गेले. तुम्हाला सांगितलेलं काम मी करून आले.
ओके, चला मग आता.
कसं वाटतंय तुम्हाला याबद्दल?
लई छान वाटतंय. जेवढे कमी कष्ट तेवढं चांगलं वाटतं मला.
<laughs> हे तर मला माहिती आहे हो, तुम्हाला तर कष्ट कमीच लागते.
आता एवढ्या लेवलला पोहोचलोय, रील पुढे घ्यायचे सुद्धा कष्ट नाही का वाटते. असं वाटतंय ते असं पापणीवरती नाही का पुढं जावं, आपोआप जायला पाहिजे ते.
बोट सुद्धा असं आपोआप आपोआप रील,
हातात मोबाईल धरू धरू कंटाळा यायला लागला.
जेव्हा मनाला वाटेल ना का आता ही रील नाही पाहिजे, तर लगेच वर गेलं पाहिजे, है ना
तुला एक गोष्ट सांगू का? मोबाईल धरू धरू इथं घट्टे पडले डायरेक्ट, हाडुकाची शेप चेंज झाला डायरेक्ट.
बाई. आपण तर एवढा मोबाईलच नाही पाहत त्याच्यासाठी, अजिबात नाही ग बाई, आपल्याला नाही आवडत असलं काही.
म्हणजे भविष्यामध्ये जसं आता आता जसं अश्मयुगातले ते नाही का इजिप्तमधल्या त्या पिरॅमिडमधल्या मम्मी काढून नाही का ते म्हणजे पुरलेले जे लोक होते ना 3000 वर्षापूर्वी, त्यांना काढून असं चेक करते त्यांचे की त्यांचे हाडकं कसे, कसे हॅबिट्स होते त्यांचे.
हां माहिती,
आपल्याला 5000 वर्षांनी जेव्हा काढतील ना ते त्यांना दिसेल अरे इथं काहीतरी ते लोक करत होते, म्हणजे महिला काहीतरी स्टाईल होती म्हणशील यांचे हाडकं असे इथले का का असं काहीतरी इन्व्हेन्शन असेल यांचं, काहीतरी एक थेरी लिहितील, मग तिथले पुढे तिथचे पुढचे पोरं ते स्टडी करतील की काय करत होते.
लय व्यायाम करीत होती सोबत, स्टाईल काही नव्हती, मोबाईल धरीत होती.
पण त्यांना माहीत नाही
यांनी काय केलंय
का यांनी जड मोबाईल घेऊन रील पाहत पाहून पाहून ते पराक्रम केलेले.
कारण काही दिवसांनी मोबाईल हलके होतील, काही दिवसांनी मोबाईल ट्रान्सपरंट येऊन जातील, बॅटरी छोटी होऊन जाईल.
किती मोठं झालं ते.
जसं आता चष्म्यातच फीचर येत आहे नाही का, तर काही दिवसांनी हे मोबाईल आहे ना, ऐक ना ऐक ना ऐक ना तू माझं, पहिले किती जड मोबाईल होते, वेगवेगळे होते, आता आणखी स्लिम यायला लागले मोबाईल, हलके हलके वजनाचे यायला.
पहिले कसं मोबाईल खोलायचा आणि त्याच्यातून बॅटरी दिसायची.
म्हणजे आज जे 20 वर्षांना अजून हे मोबाईल आणखी हलके होऊन जातील, मग त्याच्यामुळे हे घट्टे नाही पडायचे, घट्टे आपलेच पडणार जे आपण विचार करतो आपण किती गोष्टी करतोय.
आपल्या जनरेशन किती महान आहे. <laughs> म्हणजे आपण रील पाहू राहिलो म्हणजे आपण किती महान आहे. आता ते तर चालले आता लग्नाला आणि आता घरी आम्ही दोघंच आहे. आणि एका पोराला नेलंच नाही. चोचो वाडा चोचो वाडा रे, एका पोराला नेलंच नाही रे. बाकीचं तर काम आवरलंय, पण आता भूक लागली तर म्हटलं पोहे बनवू. आणि यांना पण दुपारी लग्नाला जायचं आहे त्यांच्या फ्रेंडच्या, त्यामुळं स्वयंपाकाला दुसरं तरी काय म्हटलं बनवणार उगाच माझ्या एकटीसाठी. म्हटलं सकाळी नाश्ता करू आणि बघू दुपारी जर वाटलं तर मला काहीतरी बनवेल. हे तर लग्नाला जाणार त्यांच्या मित्राच्या, ते तर तिकडंच खाऊन येतील. मग मस्त पोटभर नाश्ता करू आम्ही आत्ताच.
छान झाले पोहे,
गाईज या नाश्ता करायला.
छान झाले पोहे,
छान आहे, आवडले का तुम्हाला?
एक नंबर.
एवढासा लोण्याचा गोळा काढायला एवढे मोठे भांडे होते. म्हणजे याच्यात एक दोन आमचे नाश्त्याचे पण आहे, पण तरी भांडे एवढे होते आणि पसारा पण एवढा होतो. सगळं क्लीन करावं लागतं ते केल्यावर. जेव्हा जेव्हा मला बोर होतं आणि आज मी घरी एकटीच आहे, सुनील पण गेले त्यांच्या मित्राच्या लग्नाला, जेव्हा जेव्हा मला बोर होतं तेव्हा तेव्हा माझा टाइमपास आमच्या लग्नाचे व्हिडिओ बघत बसते. हे गेले होते येवल्याला आणि येताना माझ्यासाठी गुलाबजाम घेऊन आली. सो आता आम्ही दोघं मस्त गुलाबजाम पार्टी करतो.
तुला नाही खायची?
मग चार काय तुम्हाला आहे का? हे चमचा दिसतो की इकडं चमचा.
मस्त आहे.
एक नंबर. चला मस्तपैकी आमच्या दोघांसाठी चहा टाकलाय. त्यांना पण चहा घ्यायचा होता. मला तर काही इच्छा नव्हती चहा घ्यायची, कारण मी गुलाबजाम खाल्ला मग मला एवढी इच्छा नव्हती, पण ते म्हणे की चहा टाक, मग टाकला थोडासा. म्हटलं घेऊ दोघं पण थोडा थोडा.
मी आणि दादा राहिलो चहा घ्यायची.
मला आहे ना काल का परवा चटका बसला होता वाटतं, कालच ना सकाळी. हां तुम्हाला म्हणले ना मी काल सकाळी चटका बसला.
मला नाही माहिती, मी आज पाहिलं.
तर आता मी असं केलं, यांनी पाहिलं, हे म्हणते अरे वा न्यू वन ॲडेड स्टेटस टाक म्हणे आता न्यू वन ॲडेडचं. आता त्याच्यात नवीन काही नाही, मला बसतच राहते, त्याच्यामुळं असे मी किती स्टेटस टाकणार आहे न्यू वन ॲडेड.
आणि ते एक मेमरी तरी राहील ना, हायलाईट बनवून ठेवायची. आणि असे 20 वर्षांनी तू पाहिले तर किती होतील ते हायलाईट, 100-150 हायलाईट पाहावं लागतील तुला जास्त.
चटके. ओ मीटिंगला चाललेत काय?
नाही नाही, गाईला चारा ते टाकायचंय, त्याच्यासाठी स्वेटर.
अच्छा, तात्याच्या गाईला चारा ते टाकायचे.
तात्याचा फोन आलता, तात्यानं ते काय येणार नाही, मग ते गाईला चारा टाकायचा आहे आणि तिला पाणी पाजायचं आहे आणि तिला तिचं दूध नाही काढायचं आहे आता, बस तेवढंच काम.
ओके. आणि इथं माझा ब्लॉग चालू आहे टीव्हीवर. आणि आज स्वयंपाक पण एकदम सिम्पल आहे, डाळ भात, कारण ते पण लग्नात जेवण आणले, त्यांना पण भूक नाही आहे, तर ते बोलले सिम्पल काहीतरी कर. आणि डाळ भात तर काय माझा फेवरेटच आहे, तेव्हा मी तर काय त्याला नाही म्हणू शकत नाही, त्यामुळे फक्त मी डाळ भातच केलेला आहे आज. तर मस्त आम्ही दोघं वरण भात खातोय आता.
<laughs>
मला ठसका खबर आला बरोबर. मला असं म्हणायचं होतं तुम्ही आज लय चंपकलाल दिसू राहिले,
चंपलाल नाही, थोडा केस कट कमी केली,
लईच कमी केली तुम्ही कटिंग.
लय कमी झाली.
लई नाही, मला वाटतं परफेक्ट असन, पण
अगे ही टोपी घातली होती त्याच्यामुळे जास्त दाबून बसली.
नाही नाही, तुम्ही कसं एकदम जास्त कटिंग वाढून देते आणि एकदम बारीक करते ना, मग ते एवढंच तोंड दिसत.
सोबतच दाढी कटिंग करतो ना, दाढी बी वाढेल राहते, कटिंग बी वाढेल राहते, दोन्ही एकाच वेळेस गायब होतं, मग डायरेक्ट 10 वर्ष एज कमी होऊन जातं.
एज नाही कमी होत, तोंड लहान दिसत लगेच एज कमी होतं, काही बी सांगत. बाहेर जेव्हा गाड्या नसत्या अंगणात तेव्हा असं वाटतं की कोणीच नाही इथं, आता सगळं मोकळं मोकळं वाटून जातं, है ना?
गेले का दाजी?
है ना, बाहेर अंगणात गाड्या नसल्यावर कसं वाटतं, असं वाटतं वस्तीवर अजिबातच कोणीच नाही, पण आम्ही आहेत.
कार असल्यावर जास्त जागा लागते ना, म्हणून भरलेलं दिसतं.
आणि या मोटरसायकल बिचाऱ्यांना इतकं हे केलेलं आहे ना, हे बघ ते डायरेक्ट त्या कोपऱ्यात आहे, दोन त्या कोपऱ्यात, दोन ह्या कोपऱ्यात, म्हणजे त्यांचे त्यांचे कोपरे नेमलेले असले ना ते इकडं बी नाही राहत मग. असे गावर पाहते माझ्याकडं.
ते कार असल्यावर त्यांना कोपऱ्यात लावते ना, मग ते त्यांच्या त्यांच्या जागेवर बरोबर
मग त्या बरोबर आहे, पण मग त्यांची किंमत आता कळेल ना.
ते चांगलं दिसतं अंगण मस्त.
हो का, मस्त दिसतं, पण असं थोडी भीती वाटते मग.
का भीती वाटते? भीती माणसाच्या डोक्यात क्रिएट केली असते.
कोणीच नाही. हो.
तर मस्त आम्ही दोघी <laughs> तर मस्त आम्ही दोघं वरण भात खातोय आता.